नमस्कार, मी मॅथ्यू कोलासो, जिल्हा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, Vasai Virar शहर. आज आम्ही या ठिकाणी मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आज आम्ही या ठिकाणी जो मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये सर्व प्रकारचे डॉक्टर्स आहेत. ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत, डोळ्याचे डॉक्टर आहेत, त्याच्यानंतर तुमची शुगर आणि ब्लड टेस्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे डोळ्याचे डॉक्टर, रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिर हे आम्ही आयोजनामागे उद्देश हा आहे की थेलेसिमिया आजाराने जे बालक आहेत त्यांच्यासाठी आम्ही आज हा रक्तदान शिबिर ठेवलेला आहे. त्यांना दर 15 दिवसामध्ये किंवा महिन्याभरामध्ये रक्ताची आवश्यकता असते आणि तो रक्तपुरवठा त्यांना लवकरात लवकर सहज उपलब्ध होत नाहीत, म्हणून रक्तदान शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अशाच प्रकारचं आयोजन आम्ही YMCA मध्ये करत होतो. ज्यावेळी मी YMCAचा अध्यक्ष होतो, त्यावेळी आम्ही आयोजन करत होतो. YMCA मध्ये ह्या शिबिराचं आयोजन करण्यामागे उद्देश असा आहे की मी ज्यावेळी YMCAचा अध्यक्ष होतो, त्यावेळी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प केलेले होते. कोविडमध्ये आम्ही वॅक्सिनेशन कॅम्प केलेला होता, त्याचप्रमाणे आम्ही मेडिकल कॅम्प केलेला होतो, लहान मुलांसाठी इन्फ्लुएन्झा कॅम्प केलेला होता आणि अशा प्रकारचे कॅम्पचं आयोजन करण्याचं मी नेहमीच प्रयत्न करत असतो आणि ह्यापुढेही आम्ही अशा प्रकारचे कॅम्पचं आयोजन करणार आहेत. आज मी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष असताना आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी असे कॅम्प आयोजित करण्याचे आमच्या प्रदेशाने आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे प्रदेशाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आज माणिकपूरमध्ये करत आहोत. याच्यापुढे नंदाखाल, नानभाट, पापडी, मुलगाव अशा, त्याचप्रमाणे पूर्वेकडील ग्रामीण भागातही ज्या ठिकाणी आमचे मुस्लिम लोकवस्ती जास्त आहेत अल्पसंख्याकांची, त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारच्या शिबिराचे आयोजन करणार आहोत. त्यासाठी आम्हाला प्रदेशाकडून सहाय्य मिळणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या ज्या काही आपल्या हॉस्पिटल्स आहेत, त्या हॉस्पिटल थ्रू आम्ही त्या शिबिरांचे आयोजन करणार आहोत. आज मी या ठिकाणी सर्व लोकांना, आमच्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी ही जी मेडिकल कॅम्प आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिरामध्ये रक्त देऊन आपण एका बालकाचं किंवा कुणाचा प्राण वाचवू शकतो, त्यामुळे आपण रक्तदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो. अशाच प्रकारचा कार्यक्रम आम्ही पुढे राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी मागे सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक अल्पसंख्याक ज्या ठिकाणी जास्त आहेत त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन करणार आहोत आणि त्यासाठी आम्हाला प्रदेशाकडून सहाय्य मिळणार आहे आणि त्या सहाय्याचा उपयोग करून आम्ही अशा प्रकारचे आयोजन करण्याचा आम्ही निश्चय करतो. आज माझ्याबरोबर आमच्या अल्पसंख्याक मोर्चाचे छोटू आनंद आहेत, युस्टेस सिक्वेरा आहेत, तेजकुमार लोपीस आहेत, त्याच्यानंतर रुजिना कोलासो आहेत, सारिका मिनेजिस आहेत. या सर्व जणांनी आज या शिबिराचं आयोजन करण्यासाठी चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि आम्ही नक्कीच हा कॅम्प यशस्वी होऊ. आपण बघितलं असेल की या कॅम्पमध्ये आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे आणि अशाच प्रकारचं कॅम्पचं आयोजन आम्ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावागावामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करू.